श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, शारदीय नवरात्र चालू झालेली आहे आणि या नवरात्रीमध्ये देवीला कोणते नऊ नैवेद्य दाखवायचे आहेत, या नऊ दिवसात प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि यासोबतच तुम्हाला नऊ दिवस कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, यात कोणता नैवेद्य खायचा आहे आणि कोणता खायचा नाही, जो नैवेद्य खायचा नाही तो दान करायचा असतो, याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आवर्जून ऐका. तसेच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया एकत्र आल्यामुळे नैवेद्य आणि माळ कशी अर्पण करायची, कोणता नैवेद्य अर्पण करायचा, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ रंग कुठले, त्यानंतर कोणते नऊ नैवेद्य आपण देवीला अर्पण केल्यानंतर कुठल्या नऊ देवींच्या रूपांची पूजा करायची, ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. गेल्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना झालेली आहे. तर यावेळी नवरात्र दहा दिवसांची आहे. याचं कारण असं की तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे यावर्षी नवरात्र दहा दिवसांचे असणार आहेत. आणि हा असा दुर्मिळ योग खूप योगायोगाने येत असतो. आता हा नवरात्राचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसाचं असं काहीतरी विशिष्ट महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसाचे विशिष्ट रंग सुद्धा आहेत. तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्यांचं तेवढं आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या नऊ विशिष्ट गुणांचे आणि शक्तींचे प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या नऊ दिवस हे नऊ रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की ही फॅशन म्हणून घातलं जातं, पण काही जण आध्यात्मिकतेच्या दृष्टीने विचार करून घालत असतात. तर बघा, नवरात्रीच्या सगळ्यात पहिल्या दिवशी पांढरा रंग असून या दिवशी दुर्गा देवीची पहिल्या रूपाची अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवसाचा रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी नैवेद्य गाईच्या तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. याने घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्यामुळे या ग्रहांची प्रतिकूलता कमी होते. पहिल्या दिवशीची माळ विड्याच्या पानांची आहे. या दिवशी विड्यांच्याच पानांची माळ अर्पण करावी, फुलांची माळ अर्पण करत नाही. आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः.
यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्य आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारे. लाल रंग हा अतिशय शुभ असतो. या दिवशी देवीला साखर, फुटाणे किंवा त्यापासून बनलेले पदार्थ अर्पण करावेत. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित असते. देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करा. असं केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश वाढतो. दुसऱ्या माळेला पांढऱ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. यामुळे मनात राग, नैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. दुसऱ्या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस आहे बुधवार. या दिवशी तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे, ती म्हणजे बुधवार आणि गुरुवार. यामुळे या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. बुधवारी रंग आलेला आहे निळा. निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्याला दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परम सुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची, निळ्या जास्वंदीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. याने आपल्याला प्रत्येक पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा नैवेद्य दान करायचा आहे. म्हणजेच दुधापासून बनलेले कोणतेही पदार्थ तृतीया आणि चतुर्थी एकत्र आल्याने या दोन्ही दिवशी दुधाचे पदार्थ नैवेद्याचे आहेत म्हणून ते दान करायचे आहेत. असं केल्याने आपल्याला परम आनंद प्राप्त होतो आणि दुधाचा संबंध चंद्राशी आहे. चंद्र हा मानसिक शक्ती वाढवतो आणि जीवनात प्रगती होते. बुधवार आणि गुरुवार तृतीया आल्याने या दोन्ही दिवशी एकच माळ एकच नैवेद्य अर्पण करू शकता. फक्त गुरुवारी पिवळा रंग परिधान करायचा आहे. पिवळा रंग हा आनंदाचे, उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर तुम्हाला तृतीया तिथीबद्दल मनातील सर्व शंका दूर झालेली असेल. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे शुक्रवार. या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक असतो. नवरात्रीत या दिवशी गोड भजी अर्पण करावी. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. तसेच या दिवशी केसरी किंवा भगव्या रंगाची अबोली, अशोक किंवा जाई जुई यांच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. यामुळे सिद्धी प्राप्त होते, आरोग्य उत्तम राहते. चतुर्थीचा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब लोकांना दान करायचा आहे. असं केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते.
या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. आणि महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी ललिता पंचमी सुरू होत आहे, म्हणून या दिवसाची सेवा व उपाय नक्की करावे. याचा व्हिडिओ मी सेपरेट करणारच आहे. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे शनिवार. या दिवशी स्कंदमातेचे पूजन केले जाते. या दिवशीचा रंग आहे राखाडी. हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. केळी गुरुग्रहाशी संबंधित आहे. देवीला केळी अर्पण केल्याने संपत्ती प्राप्त होते. या दिवशी देवीला बेलपानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताये नमः. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे वार रविवार. या दिवसाचा रंग आहे केसरी. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. केसरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक असतो. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनलेला कोणताही पदार्थ अर्पण करावा. मध अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते, त्यामुळे देवी भक्तांना तेज देते. सहाव्या माळेला देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे, त्यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी वार सोमवार. या दिवसाचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच देवीला गुळ अर्पण केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटल्याने संकटात आल्यावर देवी रक्षण करते. या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूचा नाश होतो. या दिवसाचा मंत्र आहे ओम कालरात्री नमः. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस वार मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंग आहे. हा रंग प्रेमळ, जिव्हाळा भावनेचे प्रतीक मानला जातो. या माळेला देवीला नैवेद्यामध्ये नारळाचे खोबरे किंवा खोबऱ्याचे लाडू, बर्फी अर्पण करायची आहेत. त्यामुळे मुलांसंबंधी सर्व समस्यांमध्ये मुक्तता मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी देवीला जास्वंदीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी नारळ दान करणे अतिशय शुभ मानले जाते. असं केल्याने देवी मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः. यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस म्हणजे वार बुधवार.
या दिवशी रंग जांभळा आहे. या दिवशी महानवमीची तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा आणि ध्येयाचे प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटचा दिवस. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांचे पूजन किंवा कन्यापूजन करावे. असं केल्याने घरामध्ये सुख शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्यास नवग्रहांचे प्रतिकूल परिणाम दूर होतात. तसेच या दिवशी देवीला कोणत्याही फळांच्या किंवा फुलांच्या झाडांच्या पानांची माळ अर्पण करावी. या दिवशी देवीच्या टाकांवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करावे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी दुर्गा देवीच्या नवव्या रूपाची म्हणजेच सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्री नमः. या पद्धतीने देवीला नऊ दिवस नऊ नैवेद्य, नऊ हार व नऊ मंत्र अर्पण केल्यास नक्कीच देवी तुम्हाला पावेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.